मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकाची जबरदस्त व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, ती जी व्हरायटी आहे ती म्हणजे MAUS 612. मित्रांनो, या व्हरायटीच्या लागवडीपासून साधारणतः किती दिवसात तयार होतो, त्याचबरोबर प्रति हेक्टरमध्ये किती उत्पादन देऊ शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड कोणकोणत्या राज्यात करू शकतो, त्याचबरोबर कोणकोणत्या भागामध्ये आपण याची लागवड करू शकतो याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, सोयाबीन पिकाची जबरदस्त व्हरायटी म्हणजे MAUS 612. या व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर ही व्हरायटी मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीद्वारा विकसित करण्यात आलेली अत्यंत नामांकित ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो, ही उत्पादनाला देखील चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी 2019 साली पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसारित करण्यात आली. त्याचबरोबर मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर ही व्हरायटी महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, त्याचबरोबर गुजरात या तीनही राज्यांसाठी खरीप हंगामाकरिता आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीचा जर आपण पेरणीपासूनचा जर विचार केला तर साधारणतः 95 ते 100 दिवसामध्ये कापणीसाठी येणारा हा नामांकित वाण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीचा सर्वसाधारण उंचीचा जर आपण विचार केला तर कमीत कमी 45 सेंटीमीटरपासून तर जास्तीत जास्त 60 सेंटीमीटरपर्यंत याची उंची आपल्याला बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, MAUS 612 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः हेक्टरी 30 ते 32 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता MAUS 612 या व्हरायटीमध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी पिवळा मोजेक व्हायरस म्हणजे येलो मोजेक व्हायरस प्रती अत्यंत सहनशील अशी व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रस शोषणारे कीटक आहेत, त्या कीटकांप्रती देखील अत्यंत सहनशील व्हरायटी MAUS 612 ही मानली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी इतर व्हरायटींच्या तुलनेत उन्हाने ज्या शेंगा तडकण्याचं प्रमाण आहे हे प्रमाण अत्यंत कमी आपल्याला MAUS 612 या व्हरायटीमध्ये बघायला मिळत असतं. मित्रांनो, ही व्हरायटी उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर चांगला विचार केला तर एकंदर ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.